मित्रांनो, Kajalmaya ही मालिका स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच आपल्यांना सुरू होताना दिसणार आहे. या मालिकेत आपल्यांना रहस्यमय व भूताचे कथानक पाहायला मिळणार आहे. परंतु आता Kajalmaya या मालिकेमुळे स्टार प्रवाहची एक लोकप्रिय मालिका बंद होताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती Kajalmaya ही मालिका 28 ऑक्टोबर पासून रात्री 11 वाजता लागणार आहे असा प्रोमो आलेला व यानंतर Kajalmaya या मालिकेमुळे अबोली ही मालिका बंद होणार आहे असं सर्वांना वाटलेलं. पण आता यामध्येच आता Kajalmaya या मालिकेची वेळ ही बदलण्यात आलेली आहे. 28 ऑक्टोबर पासून ही मालिका आता आपल्याला रात्री 10:30 वाजता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे 10:30 वाजता लागणारी तुही रे माझा मितवा ही मालिका बंद होताना दिसणार आहे. तुही रे माझा मितवा मालिकेला TRP असून सुद्धा मालिका बंद करण्यात येत असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक थोडेसे नाराज झालेले आहेत. एकंदरीत स्टार प्रवाहावरील तुही रे माझा मितवा ही मालिका आता आपल्याला बंद होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.